नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आज सकाळी 4 वाजलेत. आम्ही निघालो आहे अलिबागला, नागाव बीचला फिरायला चाललो आहे मित्रांनो. तर नागाव बीचला आम्ही पिकनिकला जातो आहे आमच्या कंपनीतून. तर आम्ही आज बोटीने चाललो आहे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बोटीचा प्रवास मी दाखवणार आहे. अलिबाग, मुंबई चर्चगेट, गेट ऑफ इंडिया ते अलिबाग नागाव बीच आम्ही बोटीचा प्रवास करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर हा आहे मुंबईचा मॉर्निंग लुक, बघू शकता तुम्ही. पण 4 वाजले सकाळचे. मुंबईची गर्दी तुम्ही पाहू शकता, पण एवढ्या सकाळी अजून कोण आहे नाही स्टेशनला. मलाड स्टेशनला आहे आता आम्ही, तुम्ही बघू शकता मलाड स्टेशन आहे. तर मुंबईची गर्दी तुम्हाला सर्वांना माहीत असेल, 7, 7:30, 8 वाजले का काय गर्दी असते. पण आता 4 वाजता या मलाड स्टेशनला कोणी पब्लिक नाही बघा. मी आणि माझा मित्र आता मलाड स्टेशनला आहे बघा. हा माझा मित्र आहे. आता विरारवरून काही जण निघालेत, काही गोरेगाववरून. आता आम्ही सर्व चर्चगेटला भेटू, तेव्हा आपण पुन्हा व्हिडिओ चालू करूच. चला. तर आपले सर्व मित्रमंडळी आलेले आहेत आता. आता आम्ही आता टॅक्सी पकडून इथून जाणार चर्चगेटला, आपण गेटवे ऑफ इंडिया. तिकडून बोटीने जायचं आहे. बघू तिकडे किती गर्दी आहे काय. चला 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 रे, चला चला चला, बोटीमध्ये बसायचं आहे. चला, आता आपली गँग निघाली आहे, बोटीमध्ये बसायचं. आता जाऊन बघावं लागेल तिकडे लाईन किती आहे, तिकीट वगैरे काढावे लागेल. तर आता आम्ही टॅक्सीत बसलो आहे. आता टॅक्सीत बसून आता आम्ही गेटवेला चाललो आहे इथून. बघू आता इथून गेल्यावरती बोट कितीची बोट पहिली आहे. तर हे आहे आपलं होम ग्राउंड, ओव्हल ग्राउंड आहे इथे, तुम्ही बघू शकता इथे.
तर अजून काळोख असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. समोरचं तुम्हाला आता गडी दिसेल, एवढं मोठं गडी आहे. तर आता आम्ही आलोय गेटवेला आलो, इथे उतरलोय. 5 मिनिटाचाच प्रवास आहे इथे यायला. तर हे इथे आहे. आता इथून आम्हाला बोट पकडायची आहे, बघू कितीची बोट आहे, जाऊन बघावं लागेल तिकडे. तर मित्रांनो, हे आहे ताज हॉटेल, मुंबईची शान, आणि हे गेटवे ऑफ इंडिया.
पुढे काढून ठेव. पुढे जास्त झाला म्हणून मागे लावला थोडा.
तर आता आधी बोटीमध्ये बसून घेऊया मित्रांनो. साईडला लागले बोट, सर्वांनी सांभाळून चढा रे. वरती नाही रे, खालीच. सावकाश या रे.
खाली बघा तुम्ही, सावकाश या, दुसऱ्याला बोलू.
होय. चला आता आम्ही बसलोय, सव्वासाची बोट आहे. बघू आता सुटेल तेव्हा. या रे. तर मित्रांनो, अजून काळोख आहे, थोड्या टायमाने थोडं दिसायला लागलं का आपण पुन्हा शूट करूया. तर त्या साईडला बसलेत आपले सर्व मित्रमंडळी.
तर मित्रांनो, आले आता आम्ही मांडवा प्रवासी जेटी इथे आलो आहे अलिबागला. तर हे उतरण्यासाठी इथे बोट लागेल. तर आता आम्ही आधी उतरून घेतो, नंतर बघू पुढे व्हिडिओत. मांडवा प्रवासी जेटी, आता आम्ही सर्व इथे उतरतोय. तर मामा, कसा वाटला प्रवास? एकदम भारी ना? तर आता आम्ही मांडवा
दरवर्षी आपला फुकटचं आपलं ते पैसे फुकट घालवतात.
गाडगुड गाडगुड गाडगुड, हे आपला मस्त निवांत एकदम.
अरे चला लवकर.
एकदम मस्त सुखकर असा प्रवास झालाय आमचा. तर मित्रांनो, आलोय आम्ही इकडे.
महाराष्ट्र सागरी मंडळ, मांडवा बंदर, अलिबाग, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. तर आता इथून आम्हाला अलिबाग नागाव बीचला जाण्यासाठी आता बसने जावं लागेल. बघूया आता पुढे गेल्यानंतर बस कुठे लागते काय. खूप सुंदर असा, तुम्ही पण कधी मुंबईवरून आलात तर इकडे बोटीने प्रवास नक्की करा. खूप मस्त वाटतं. एक दीड दीड तासाचा प्रवास आहे बोटीने यायचा. तर आम्ही 6:30ला निघालो होतो, 6:30ची बोट पकडली होती, तर इथे आम्हाला येईपर्यंत 8 वाजलेत. काय बाबा जोयल्या, ओ जोयल्या, कसं वाटतंय जोयल्या आता कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? बोटीचा प्रवास कसा वाटला?
बोटीचा मस्त आहे. आज नाही तर एवढ्यात पोचलं पण नसतं.
म्हणजे आपण दरवर्षी बस नाही येतो त्याच्यापेक्षा हे भारी आहे ना.
हा, बस जास्त चांगला आहे.
आमचा अब्रार म्हणतोय बसनी जाण्यापेक्षा अलिबागला बोटीने या तुम्ही, एकदम सुखकर प्रवास आणि मस्त शांत वातावरणात एकदम भारी वाटतं. आता आपण इथून जाऊया बसला आणि इथून नागाव बीचवरती गेल्यावर तर आपण पुन्हा व्हिडिओ चालू करू. तर अलिबाग नागाव बीचला जाण्यासाठी इकडे लाईन लागली आहे बससाठी, तर आम्हाला पण इकडे उभं राहावं लागणार लाईनीत.
हा, मांडवा गेलो म्हणून.
नाश्त्याची बघा काहीतरी सकाळी सकाळी आल्यावर.